नमस्कार, तुम्ही बघत आहात प्रखर न्यूज. आताच्या या क्षणातली राजकारणातली सर्वात मोठी अपडेट. या क्षणाची मोठी बातमी, डॉक्टर जयवंतराव महाले यांचा काँग्रेसमध्ये प्रवेश. नाशिक जिल्ह्यात राजकीय हालचालींना वेग. आम आदमी पक्षाचे माजी जिल्हाध्यक्ष आणि प्रसिद्ध नेत्ररोग तज्ज्ञ डॉक्टर जयवंतराव महाले यांनी आज काँग्रेस पक्षात प्रवेश केला आहे. मुंबईच्या टिळक भवन येथे काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांच्या उपस्थितीत त्यांचा पक्षप्रवेश पार पडला आहे. डॉक्टर महाले यांचे मार्गदर्शक आणि काँग्रेस रोजगार विभागाचे अध्यक्ष धनंजय शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीत हा प्रवेश सोहळा झाला आहे. राज्यघटना, लोकशाही आणि धर्मनिरपेक्षेवर विश्वास ठेवणारे डॉक्टर महाले यांचा काँग्रेसमधील प्रवेशामुळे नाशिक जिल्ह्यात कार्यकर्त्यांमध्ये नवचैतन्य निर्माण झालंय. भ्रष्टाचाराच्या विरोधातील एकमेव मुद्द्यावर राजकारण शक्य नाही, असा टोलाही त्यांनी आम आदमी पक्षाला मारला आहे. काँग्रेस आज मूल्याधारित लढ्याचा पर्याय असल्याचं त्यांनी यावेळी प्रखर न्यूजच्या प्रतिनिधीशी बोलताना सांगितले.